कांदे पोहे आवडले तर मुलगी पसंत आहे. आमची पोरगी चपात्या गोल बनवते, हो पोरगी पसंत आहे. इतकंच काय तर लग्नाच्या आदल्या दिवशी हळद नको, 2 दिवसाआधी हळद आणि सोय पाहिजे. जसा काळ बदलला तशा प्रथा सोयीनुसार बदलत गेल्या. आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रथा ऐकल्यात, पण कधी लग्नाआधी नवऱ्या मुलाची व्हर्जिनिटी टेस्ट होते असं ऐकलंय का? तर ही प्रथा आहे युगांडा बायनकोलेमधली. आणि बरं, ही व्हर्जिनिटी टेस्ट कोण करतं माहिती आहे? तर ही व्हर्जिनिटी टेस्ट त्याची बायको करत नाही, तर सांगणार, सगळं सांगणार, पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Banyankole ही युगांडामधली एक प्रमुख आदिवासी जमात आहे, जी युगांडामधल्या अंकुले प्रदेशात राहते. ही जमात बांटू वंशाची आहे आणि त्यांचं आयुष्य शेती, पशुपालन आणि सामाजिक परंपराभोवती फिरतं. Banyankole लोकांचं जीवन गायींवर अवलंबून आहे, कारण गायी त्यांच्यासाठी संपत्ती, सामाजिक दर्जा आणि सांस्कृतिक मूल्यांचं प्रतीक मानल्या जातात. त्यांच्याकडे 2 उपजमाती आहेत. एक म्हणजे बाहिमा, जे गुराखी आहेत, आणि दुसरे बैरू, ज्यांचं जीवन शेतीवर अवलंबून आहे. या जमातीत मुलीची आणि मुलाची दोघांची सुद्धा व्हर्जिनिटी टेस्ट केली जाते. आता ही व्हर्जिनिटी टेस्ट करण्याची प्रथा सुरू कशी झाली ते बघूया. Banyankole जमातीच्या व्हर्जिनिटी टेस्ट प्रथेची सुरुवात त्यांच्या पारंपरिक, सामाजिक आणि सांस्कृतिक रचनेतून झाली. त्यांच्यासाठी लग्न म्हणजे फक्त 2 व्यक्ती एकत्र येत नाहीत, तर संपूर्ण जमात एकत्र येणं महत्त्वाचं मानतात. त्यांच्या संस्कृतीत मुलगी वर्जिन असणं तिच्या कुटुंबासाठी सन्मानाचं मानलं जातं. ही प्रथा शेकडो वर्षापासून चालत आली आहे. हे कुटुंबाचा दर्जा आणि समाजात विश्वास टिकवण्यासाठी महत्त्वाचं होतं. पण इथे आणखी एक गोष्ट म्हणजे या जमातीत मुलगा सुद्धा वर्जिन आहे का हे पाहिलं जातं. म्हणजे लग्नाआधी मुलगा आणि मुलगी दोघंही वर्जिन असणं महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे दोघं व्हर्जिनिटी टेस्ट पास झाले की मगच दोघांचं लग्न लावलं जातं. तर आता प्रश्न असा येतो की ही व्हर्जिनिटी टेस्ट कोण करतं आणि ती कशी होते? ही व्हर्जिनिटी टेस्ट मुलीची मावशी करते किंवा मुलीच्या कुटुंबातील ज्येष्ठ स्त्री करते. पण ही प्रोसेस खूप खाजगी असते. यात मुलीच्या फिजिकल ऑब्झर्वेशनमधून मुलीची टेस्ट होते आणि मुलाची टेस्टसुद्धा तीच मावशी करते. त्यात ती मुलाची सेक्शुअल पॉवर चेक करण्यासाठी त्याच्यासोबत संबंध ठेवते. काही वेळेस तर मावशी पहिल्या रात्री जेव्हा नवरा नवरी संबंध ठेवतात ती त्यांचं ऑब्झर्वेशन करते. ज्याचा उद्देश ते दोघे एकमेकांना अनुरूप आहेत का आणि त्यांची रिप्रोडक्शन करण्याची क्षमता आहे का याची खात्री करणं एवढंच आहे. आता या प्रथेमागची कारणं बघूयात. Banyankole जमातीच्या व्हर्जिनिटी टेस्ट प्रथेमागे अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक कारणे आहेत. पहिलं म्हणजे त्यांच्या समाजात गायी आणि संपत्ती ही सामाजिक दर्जांचं प्रतीक आहे. लग्नात हुंडा म्हणून गायी दिल्या जातात आणि त्यांचं मूल्य ठरतं मुलीच्या व्हर्जिनिटीवर आणि मुलाच्या सेक्शुअल पॉवरवर. त्यामुळे ही व्हर्जिनिटी टेस्टची प्रथा त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक व्यवस्थेचा एक भाग बनली. दुसरं म्हणजे Banyankole समाजात कुटुंब आणि समुदाय यांना खूप महत्त्व आहे. लग्न हे 2 व्यक्तींचं नाही तर 2 कुटुंबाचं बंधन आहे. त्यामुळे मुलगा आणि मुलगी यांच्यात शारीरिक आणि सामाजिक योग्यतेची खात्री करणं महत्त्वाचं मानलं जातं. तिसरं, ही प्रथा त्यांच्या पारंपरिक विश्वासांशी जोडली गेली आहे, जिथे प्युरिटी आणि लैंगिक क्षमता यांना पवित्र मानलं जातं.
पण या बायनकोले जमातीच्या व्हर्जिनिटी प्रथेवर बरेच वाद आहेत. ही प्रथा आजच्या काळात बऱ्याच ठिकाणी कमी झाली आहे, पण काही ग्रामीण भागात अजूनही टिकून आहे. आज बऱ्याच लोकांना ही प्रथा चुकीची वाटते. या प्रथेवर बऱ्याच टीका सुद्धा झाल्यात. पण बायनकोले जमात या पारंपरिक प्रथेला अजूनही तितकंच पवित्र मानतात आणि ही प्रथा पिढ्यानपिढ्या सुरू असलेल्या त्यांच्या परंपरेचा भाग आहे. तुम्हाला या प्रथेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही पुढचा कोणता विषय कव्हर करू हेही कळवा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.